नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे डॉक्टर मनोज कांबळे यांच्या सोनाली क्लिनिकमध्ये अत्याधुनिक डिजिटल टेक्नॉलॉजी निर्मित एक्सरे मशीनमार्फत एक्सरे सेवा मिळणार असल्याची माहिती डॉक्टर मनोज कांबळे यांनी दिली. या एक्सरे मशीनमधून अतिशय सूक्ष्म पद्धतीचे निदान मिळते. पूर्वीच्या एक्सरे मशीनपेक्षा 100 पटीने हा एक्सरे अतिशय सुंदर व परफेक्ट निदान मिळणारे एक्सरे मशीन असल्याचे त्यांनी सांगितले. या सुविधेसाठी खेडेगावातून शहरामध्ये जावे लागते. हा त्रास नागरिकांना होऊ नये म्हणून सोनाली क्लिनिक डॉक्टर मनोज कांबळे यांनी माळभाग कुंभोज या ठिकाणी ही सुविधा सुरू केलेली आहे. या एक्सरेचा दर मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये 800 ते 900 आहे, पण हीच सुविधा आपल्या कुंभोजमधील सोनाली क्लिनिकमध्ये फक्त 450 रुपयात अत्याधुनिक डिजिटल एक्सरे सेवा मिळणार असून नागरिकांनी त्याचा लाभ घेण्याचे आवाहन सोनाली क्लिनिकचे डॉक्टर मनोज कांबळे यांनी केले आहे. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
नमस्कार. माझे नाव डॉक्टर मनोज कांबळे. माझे कुंभोज येथे माळभाग मध्ये सोनाली क्लिनिक ह्या नावाचे क्लिनिक सुरू आहे. आता आमच्या क्लिनिकमध्ये जवळजवळ 20 वर्ष आम्ही सेवा देत आहोत. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक्सरे मशीन 2014 साली घेतलं होतं, पण पेशंटच्या गरजा ओळखून त्याच्यामध्ये आम्ही बदल करायचं ठरवलं आणि त्यानुसार आत्ता सध्या आम्ही एक नवीन असं अत्याधुनिक डिजिटल एक्सरे मशीनची इथे आम्ही चालू केलेले आहे दवाखान्यामध्ये. आणि हे एक्सरे मशीन अत्याधुनिकमध्ये अगदी मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्येच आहे. तर त्याचा आम्ही बाकीचा कशाचाही विचार न करता पेशंटला सेवा द्यायची ह्या दृष्टिकोनातून, चांगली अत्याधुनिक उच्च दर्जाची सेवा द्यायची ह्या दृष्टिकोनातून तर आम्ही हे मशीन इथं बसवलेलं आहे. आणि याचे जे फिल्म आहेत ते इतर डिजिटल मशीनपेक्षा अतिशय सुपेरियर क्वालिटीचे आहेत. म्हणजे याचा अर्थ की हे मशीन फार अत्याधुनिक आहे आणि याचा सर्वांना पंचक्रोशीतील लोकांना, आपले कुंभोज, हिंगणगाव, कोटीसार, खोची, दानोळी, वठार, नरंदे, नेज कुंभोज, नेज शिवपुरी या लोकांना याचा लाभ व्हावा आणि इथंपर्यंत सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचावी यासाठी मी तुम्हाला सर्वांना आवाहन करीत आहे.